मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये उभं आहोत ती आपली जी तूर आहे ती मारुती आहे आणि तुम्ही जर बघितलं तर आपण याच्यामध्ये अंतर ठेवलेलं आहे 9 फूट आणि जी लागवड केली ती आपण बैलजोडीवर तिफनच्या माध्यमातून केलेली आहे. याच्यामध्ये जे तासं बसले होते ते 5 सोयाबीनचे तासं बसले होते आणि जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने ही तूर आपली फुटलेली आहे. जर बघितलं तर असे सुद्धा फुटलेली आहे, खालीसुद्धा फुटलेली आहे. आता याचं एकंदरीत कशामुळे झालं, काय झालं की पाऊस 2 नोव्हेंबरला पाऊस झाला आणि त्याच्यामध्येच बरंचसं खूप सारी ही फुटली. आता जर बघितलं तर याला फुलांचं प्रमाण जर बघितलं तर एक 10 ते 15% किंवा 20% आणि फुटव्यांचं भरपूर पर्सेंट. याच्यामध्ये जी पहिली बेसिक फवारणी घेतलेली आहे त्याच्यामध्ये सुपर बियॉन नावाचं टॉनिक घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही घ्या, टाटा बहार जे आहे ते चांगलं काम करते. जर बघितलं तर चांगले चांगले लांब लांब असे याला तोर आहे. आता हे कशामुळे, तर ही व्हेरायटीच तशी आहे. आपण जर बघितली तर अंकुरची चारू, तर ती व्हेरायटी जवळजवळ जवळजवळ फुटवे फोडते. हिचं जर बघितलं तर हे लांब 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 तोर फोडते आणि एकंदरीत त्याचा काय रिझल्ट होईल ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता जर म्हटलं तर ही कोरडवाहूच म्हणता येईल, याला कुठलंच पाणी वगैरे दिलेलं नाही आहे आणि पाणीच आता आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रभर 6 महिने पाऊस झाला, त्यामुळे <laughs> 2 नोव्हेंबरला तर खूप पाऊस झाला. त्याच जर बघितलं आता याच्यामध्ये आताच 5-6 दिवसाआधी रोटर केलेला आहे तर पूर्ण ओल आहे, खाली अजून ओल आहे. तर त्यामुळे काय आहे की याला प्रचंड फुटवे आणि त्याचबरोबर कणसुद्धा आलेले आहेत. आता याची फवारणी घ्यायची आहे. सद्य परिस्थितीमध्ये याच्यात कुठलाच अळीचा प्रादुर्भाव नाही आहे. झालं फुलांची संख्या जर बघितली तर एक 20-25% आहे आणि कुठेतरी शेंगा आपल्याला लागायला दिसलेल्या आहेत. मग जर याच्यामध्ये अजून कुठलंच अळीचं प्रमाण नाही, कुठलं काही नाही, तर फवारणी घेण्याची काही एक गरज नाही आहे. परंतु तुमच्या तूर पिकामध्ये जर तुम्ही दुसरी फवारणी घेतली नसेल, त्याच्यामध्ये चांगलं टॉनिक घेतलं नसेल तर तुम्ही आत्ताच ते घेऊन घ्या आणि चांगल्या पद्धतीने ते सुद्धा फुटेल. काही भागामध्ये अजून फुलांची सुरुवात आहे तर काही भागामध्ये शेंगासुद्धा झालेल्या आहे. ते व्हेरायटी व्हेरायटीवर अवलंबून आहे. आता जर बघितलं इथं पानं वगैरे गळलेले आहेत किंवा फुलंसुद्धा कुठं कुठं गळलेले आहेत, तर तो वातावरणाचा दोष आहे. फवारणीमध्ये ते कवर गोष्टी होत नाही, कित्येक जण सांगतात, परंतु त्या निव्वळ अफवा आहेत की अशा पद्धतीने हे होते, तशा पद्धतीने ते होते. तुम्ही खर्च टाळा, जेवढ्या कमी खर्चामध्ये तुमचं एकंदरीत पीक येईल तेवढंच तुम्हाला करणे गरजेचं आहे. 9 फूट अंतर आहे आणि हे झाकेल, झाकण्याच्या अवस्थेतच आहे, कारण ही पूर्ण तूर अशी खाली लोंबेल. याच्यामध्ये जर बियाणं म्हणसाल तुम्ही इथं पण असं, तर याच्यामध्ये जर बियाणं म्हणसाल तर याच्यामध्ये एकरी 2 किलो आपल्याला बियाणं लागलेलं आहे. साधी सिंपल लागवड केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की थोडीशी दाट आपल्याला पाहायला मिळते.
पण याचा थोडासा एकंदरीत बेनिफिट आहे किंवा काय त्या गोष्टी आपल्याला उत्पन्न झाल्यानंतरच समजेल. तशा पद्धतीने पुढच्या वेळेस टोकनच्या माध्यमातून याचं आपण लागवड करू शकतो किंवा मजुराच्या सहाय्यानं हाताने लागवड. कारण काय होते की आता याच प्लॉटमधलं तुम्हाला मी दाखवतो पुढे जाऊन की तिथं काय आहे की तशाच पद्धतीने जे दोन रोप निघलेले आहेत, आधी निघलेले आहेत, तर त्याचं जे खोड आहे तर ते हे एवढं एवढं खोड आहे. मग जर आपल्या शेतामध्ये जर एवढं खोड होत असेल तर मग तशाच पद्धतीने आपल्याला लागवड करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपलं उत्पन्नसुद्धा वाढेल. कारण तूर पिकामध्ये जर म्हटलं तर उत्पन्न एकरी 10 सुद्धा होते, एकरी 5ही होते, एकरी 4ही होते. मग जर आपली जमीन तशी असेल, एकंदरीत तशा पद्धतीने जर आपल्या याच्यात खोड होत असेल तर एकंदरीत उत्पन्नसुद्धा वाढेल. आणि आता कोरडवाहू म्हटल्यामुळे जर म्हटलं तर याची लागवड आपल्याला लवकर करता येत नाही, परंतु जर पाण्याची सोय असेल किंवा काय असेल तर तुम्ही जसं कपाशीची लागवड घेता तसंच तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता, जेणेकरून तुमचं उत्पन्नसुद्धा वाढेल. असंच आपण जे दोन रोप आहे तिथं आपण जाणार आहोत. आता जर बघितलं तर संपूर्ण प्लॉटमध्ये 9 फूट अंतर भरण्याच्या अवस्थेत आहे. आपण एक व्हिडिओसुद्धा बनवला होता की कमीत कमी अंतर किती पाहिजेत आणि जास्तीत जास्त अंतर आपण किती ठेवू शकू. कमीत कमी अंतर आपलं 9 फूट पाहिजेत, जास्तीत जास्त अंतर आपण 12 फूट ठेवू शकतो. 12 फूटसुद्धा अंतर झाकलेलं आहे, परंतु ती बागायतीची तूर असते, त्याची हाईट 8-8.5 फूट, त्याचा आपण स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. पुन्हा एकदा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आणि चांगल्या पद्धतीने तूर फुटत असते, फक्त तुमच्या जमिनीचा निचरा होणे गरजेचं आहे. आता ह्या पूर्ण जमिनीचा निचरा होते, त्यामुळे काय की त्याचा आपल्याला एकंदरीत फायदा होतो. आता आपण असं तुम्ही बघू शकता की इथं जेमतेम जेमतेम ती भरण्याच्या अवस्थेत आहे आणि अजून तर त्याला शेंगासुद्धा नाही आहे. जेव्हा त्या शेंगा परिपक्व होतील तर ते पूर्ण अंतर आपलं हे भरून जाईल अशा पद्धतीने. आता कुठं कुठं जे उबवणी झालेली आहे तर ते काय आहे की थोडंफार कुठंतरी होतच असते, एक दोन झाड, मग त्याच्यासाठी आपण स्पेशल काहीतरी घटक घेऊन त्या गोष्टी करणे गरजेचं आहे का, तर बिलकुल नाही. आता इथं बघा, इथं तुम्हाला दाखवतो की हे आपण तिथं आलो. आता हे काय काय म्हणता येईल आपल्याला, सुरुवातीलाच हिचं हे बियाणं निघलं. आता बघा हे खोड बघा केवढं खोड आहे आणि एकच सिंगल. मग जर अशा पद्धतीने जर तुमच्या शेतामध्ये खोड होत असेल तर तुम्ही पारंपरिक पद्धत सोडून देणे गरजेचं आहे की नाही तुम्हीच सांगा. इथं बघा, इथं पुन्हा इथं बघा खाली, मग 10-10 दाणे जवळजवळ टाकल्यापेक्षा एकच दाणा टाका. आता याची तर शेंडे खोडणेसुद्धा केलेली नाही आहे, तरीसुद्धा एवढं मजबूत हे खोड आहे. आणि त्याला बघा त्याची हाईटसुद्धा 8 फूट वरती गेली आणि त्याला प्रचंड अशा शेंगा त्याचबरोबर फुलंसुद्धा आहेत बघा. आणि कुठलंही बियाणं असं नाही आहे की आपण मार्केटमधून आणलेलं आहे किंवा काय. हे आडव झाड म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा तुम्ही कमेंटमधून सांगा. म्हणजे हे निघलेलं झाड आहे पूर्ण बघा, याच्या फांद्या कुठं चालल्यात, एकाच झाडाच्या फांद्या एवढ्या दूर, म्हणजे दोन पेंड्या जर एकाच एवढ्याशा झाडाला निघत असतील तर आपल्याला दुसरं लागवड करण्याची काहीच एक गरज नाही. शेंगा जर बघितलं तर आता याच्यात दाणा तयार आहे, तो सुद्धा तुम्हाला मी दाखवतो की कशा पद्धतीने दाणासुद्धा आहे, म्हणजे अळीचं प्रमाण पण नाही आहे, काही नाही आहे. मग ह्या गोष्टी पारंपरिकपेक्षा अशा जर तुम्ही करत असाल तर त्याच्यातून निश्चितच तुम्हाला उत्पन्नसुद्धा जास्त होईल आणि फायदा तेवढाच होईल. 9 फूट अंतर आहे, हे पारंपरिक पद्धतीने लागवड आहे, तरीसुद्धा पीक जे म्हटलं तर एकदम चांगल्या क्वालिटीचं इथं आहे. याच्यामध्ये जे आहे ते मारुती कंपनीचं बियाणं आहे. चारू पण सुद्धा चांगल्या पद्धतीने फुटते, पण चारू काय होते की जवळजवळ जवळजवळ अशी अशी फुटते. मारुतीचे बियाणं आहे ते पूर्ण लांबलचक शेंडा आणि तोर, त्याला तोर म्हणता येईल, खूप लांब असा तोर असतो. तर अशा पद्धतीने एकंदरीत हे 9 फूट अंतरातील तूर पीक आहे. त्यामुळे तुमचं एकंदरीत कसं नियोजन आहे, तुम्ही सुद्धा जर पारंपरिक पद्धतीने लागवड करत असाल तर ते टाळून तुम्ही टोकनद्वारे किंवा जसं आपण कपाशीमध्ये लागवड करतो 4-4 दाणे, त्यापेक्षा एक एक दाणा लागवड करून लवकर जर तुमचं बागायती क्षेत्र असेल तर तुम्ही लवकर ते काढून घ्या, त्याचा निश्चितच तुम्हाला उत्पन्नामध्ये चांगला आणि जास्तीत जास्त फायदा होतोय. जर तुमचं कोरडवाहू असेल तर तिथंसुद्धा तुम्ही लागवड करताना अशी एक एक दोन दोन दाण्याची लागवड करू शकता, त्यामुळे सुद्धा तुम्हाला निश्चित फायदा होईल. अशा पद्धतीने म्हणजे तुमचं कोरडवाहू जरी क्षेत्र असेल तर तुमचं 9 फूट अंतर अशा पद्धतीने भरू शकते. असा हा प्लॉट आपण आता बघितलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. हां, तुमचे एकंदरीत काय काय अनुभव आहेत, तुम्ही कोरडवाहूमध्ये एकंदरीत किती किती उत्पन्न घेता ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आणि एकंदरीत लागवड कशी करता, काय करता, त्याच्यामध्ये फवारण्या कशा घेता ते सुद्धा तुम्ही सांगा, त्याचा एकंदरीत कोरडवाहू शेतकऱ्याला फायदा होईल. आणि तूर पीक कोरडवाहू शेतकऱ्यासाठी वरदान ठरते का हे सुद्धा तुम्ही सांगा. तर असं एकंदरीत हे क्षेत्र आहे. चला मग भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद. पूर्ण हे आता बघा, पूर्ण हे बहरलेलं आहे, याला चांगल्या पद्धतीने तोर आहे, लांब लांब तोर आहे, म्हणजे ही व्हेरायटीची एक कमाल आपण म्हणू शकू. त्याचबरोबर एकंदरीत पावसाळा असा झाला तोही सुद्धा आपण कमाल म्हणू शकू. आता बघा खाली ह्या 2-3च दाणे आहेत, ते 2-3, परंतु पूर्ण आताच अशी झुकलेली आहे तूर. आणि याच्यामध्ये तर अजून चांगल्या पद्धतीने ह्या शेंगा तयार व्हायच्या आहे. जेव्हा ह्या तयार होतील तर पूर्ण अजून झुकेल आणि थंडीला नेमकीच महाराष्ट्रामध्ये आता सुरुवात झालेली आहे, त्यामुळे त्याचा अजून बेनिफिट तूर पिकाला होईलच. फक्त आता एकंदरीत वातावरण चांगलं पाहिजेत, त्यामुळे उत्पन्नामध्ये कुठलीही घट होणार नाही असं.